स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःमध्ये विलक्षण परिवर्तन करून देणं असे शुभ संकेत जसे राहुदेव घेऊन येतील, त्याचबरोबर कुटील कारस्थान किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादं जुनं काहीतरी घडलेलं आहे त्या गोष्टींना पुनरुच्चारण होणं, त्या गोष्टींवरती विचार मंथन होणं असे शुभ आणि अशुभ परिणाम घेऊन राहुदेव येत आहेत जागृत अवस्थेमध्ये. राहुदेवांचे शुभ परिणाम कोणते प्रथम समजून घेऊयात. राहुदेव तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करून देतील. प्रत्येक गोष्टीला सत्यतेने पाहण्याचा दृष्टिकोन बनवतील. हा विलक्षण बदल तुमच्यामध्ये नक्कीच घडू शकतो. राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक गोष्टीला साशंक राहणं किंवा दुटप्पी निर्णय घेणं अशा काही गोष्टींमधनं तुम्ही इतके दिवस जात असाल तर नक्कीच आता तुम्ही प्रत्येक गोष्टीला पारदर्शक स्थितीने पाहणं, त्या गोष्टीमध्ये बदल परिवर्तन करायचं असेल तर नक्कीच करणं, या सगळ्या गोष्टी आता घडू शकतात. राहुदेव तुमच्या स्वतःमध्ये एक विलक्षण बदल करतील, तो म्हणजे तुम्हाला कार्यक्षम करतील. प्रत्येक गोष्टीचा कार्याचा आढावा घेणं, प्रत्येक गोष्टीमध्ये जिद्दीने लढणं, ते कार्य पूर्ण संपन्न करून घेणं असा आत्मविश्वास निर्माण करून देतील. दुसरी गोष्ट म्हणजे राहुदेव ज्यावेळेस सप्तम दृष्टीने तृतीय स्थानाला पाहतायत त्यावेळेस तुम्हाला परिश्रम अधिक घडवतील. प्रत्येक कामामध्ये सुयश निर्माण करून देण्यासाठी त्या गोष्टीसाठी आपण सातत्याने प्रयत्न करणं आवश्यक असतो. तो प्रयत्नांचा प्रवास आता घडणार आहे. कुठलेही मार्केटिंग स्किल तुमचं जे आहे ते डेव्हलप होऊ शकतं. संदर्भातील कामे तुम्ही करताय तर त्यामध्ये सुद्धा यश संपादन होऊ शकतं. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्यासाठी आणि याचबरोबर युट्यूबर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी नेम फेमच्या बाबतीमध्ये शुभ संकेत घडून आणणारी स्थिती इथून पुढे सोळा महिने आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये अधिक गतीने कामे करू शकणार आहात, कामामधनं यश संपादन करून घेऊ शकणार आहात. याचबरोबर तुमच्या भावंडांचं सुख तुम्हाला प्रदान होणार आहे. त्यांच्यासोबत चर्चा करताना मतभेद कलह वारंवार होत असतील ते आता संपुष्टात येतील आणि त्यांच्यासोबत तुम्ही जुळवून घेऊ शकणार आहात. राहुदेवांची नवम दृष्टी पंचम स्थानावर आल्यामुळे तुम्हाला संतान सुख प्राप्त होऊ शकतं. ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचंय त्यांच्यासाठी हे सोळा महिने खास राहणार आहेत. याबरोबर तुमच्या पुत्र आणि कन्ये संदर्भातील त्यांच्या जीवनातील ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी तुमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहणार आहे. त्यांच्यासोबत स्नेहभाव, प्रेमभाव वाढण्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम आहे. याचबरोबर तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कामे करता, शिक्षक वृंद तुम्ही असाल, त्याचबरोबर तुम्हाला कला क्षेत्रामध्ये किंवा वाणिज्य क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेताय, त्याचबरोबर तुम्ही सायन्स साईडने शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. तुम्हाला अभ्यासामधील एकाग्रता वाढवणं, अभ्यासामध्ये मन रमवणं अशी शुभ स्थिती या दरम्यान होत आहे.
त्यामुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मी सांगू इच्छिते, थोडासा दिलेल्या राहुदेवांच्या उपासनेचं बळ तुम्ही पाठीशी ठेवा, जेणेकरून तुम्ही शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवू शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा राहुदेवांचा जप करणं, राहुदेवांची सेवा करणं, अर्थात गोरगरिबांना, पशुपक्ष्यांना अन्नदान करत चालणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला विशेष लाभदायक ठरू शकतात. याचबरोबर कोर्टासंदर्भातील कामे आता मार्गी लागू शकतात. नक्की ती हाती घ्या आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश संपादन करून घ्या. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती अशुभ असेल अशा वर्गांनी एक विशिष्ट उपासना करायची आहे. कारण राहुदेव तुमच्या कुंडलीमध्ये अशुभ स्थितीमध्ये असतील तर मी आता जी काही फळे सांगितली आहेत त्या फळांमध्ये तीव्रता कमी प्रमाणात प्राप्त होऊ शकते. मग तुम्हाला सर्व सुखाच्या गोष्टी प्राप्त व्हाव्यात, महत्वाकांक्षी स्वभाव व्हावा आणि त्या माध्यमातून तुम्ही कर्मनिष्ठ आणि कामामध्ये एकाग्रतेने काम करू शकावं यासाठी सातत्याने रीम राहवे नमः या मंत्राचा जप करणं, वारी पक्ष्यांना दाणे आणि पाण्याची सोय ठेवणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. हे तुम्ही तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये करा किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी चालावयास जात असाल सकाळच्या वेळेमध्ये तर तिथे तुम्ही बगीचेमध्ये सुद्धा या गोष्टी करू शकता आणि पक्ष्यांना अन्नदान केल्यामुळे आनंद प्राप्त करून घेऊ शकता. मग आता ही दिलेली उपासना तुम्हाला कधीपासून करायची आहे? नक्कीच आजपासून या उपासनेला सुरुवात करा, कारण तीन सप्टेंबर पासून या कालावधीला सुरुवात झालेली आहे. राहुदेव जागृत झालेले आहेत. जागृत अवस्थेतील राहुदेव निश्चित तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन करवतात. पण राहुदेव जर अशुभ स्थितीमध्ये असतील तर तुमच्याकडनं चुकीचे निर्णय वारंवार घेऊन देतात. त्यामुळे चुकीच्या निर्णयांना मात करण्यासाठी, सुबुद्धी निर्माण होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी दिलेली उपासना सातत्याने करा. राहुदेवांचा जप करणं, शंकराच्या मंदिरात दर्शन करणं आणि याचबरोबर शंकराच्या मंदिरामध्ये भगवा ध्वज अर्पण करणं तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ म्हणता येईल. आज आपण समजून घेतलं राहुदेव जागृत अवस्थेत येत आहे तीन सप्टेंबर पासून पुढील सोळा महिन्यांसाठी, तर आपण कुठली उपासना करावी राहुदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांच्या जीवनात सुद्धा राहुदेवांची स्थिती काय आहे हे समजून घेतील आणि त्यानुसार आपण दिलेल्या उपासना फॉलो करतील. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, त्यातनं मार्गदर्शन हवं असेल तर नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण आणि विशिष्ट व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.